बारामती तालुक्यातील मोरगावहून धक्कादायक वृत्त समोर आलंय. महावितरणकडून वारंवार वाढीव बिल येत असल्याचा राग डोक्यात घालून एका इसमानं महावितरणच्या महिला कर्मचाऱ्यावरती कोयत्याने वार करून तिची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना आज सकाळी अकराच्या सुमारास घडली आहे. या संदर्भात संशयित आरोपी अभिजित पोटे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. अभिजित पोटे हा महावितरणचा ग्राहक असून त्याच्या घरातील मीटरचे रिडिंग घेऊन देखील बिल जास्त येत होते. ही बाब महावितरण कर्मचाऱ्यांच्या वारंवार निदर्शनास आणून देऊन देखील बिल वाढीव येत असल्यामुळे आरोपीने चिडून जाऊन आज सकाळी अकराच्या सुमारास महावितरणच्या तांत्रिक कर्मचारी रिंकू रामा थिटे यांच्याशी बोलत असताना त्यांच्यावर कोयत्याने वार केले. दरम्यान त्यांना उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात पोलीस अधिकारी कसून तपास करीत आहेत.